आणि ज्यांची आपण आतुरतेने वाट बघत आहात असे महाराष्ट्राचे युवा तरुण तडफदार, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. अजयजी देहाडे लागलीच आपल्या गाण्याला सुरुवात करतील.
Hello hello check hello, थोडंसं शार्प करा. Hello hello check hello hello okay. या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका, सर्व मित्र परिवार, आज त्यागमूर्ती महामाता माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरी करतोय. या ठिकाणी आम्हा संपूर्ण कलाकारांना ज्यांनी या ठिकाणी बोलवलं, अशोक भाऊ, मित्र परिवार, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला मेहनत घेतली अशा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि खास करून आपल्या या गावामध्ये ज्यांच्यामुळे मी आलो, आमचे बंधू या इकडं प्रमोद भाऊंसाठी जोरदार टाळ्या. त्यांनी आपल्या गावात बोलवलं आणि त्यांच्यामुळं अशोक भाऊ मित्र परिवारांशी एक नातं जोडलं आणि ते नातं आज इथून पुढे नेहमी आमच्या सोबत राहील आणि तुमची साथ सर्व कलाकारांच्या पाठीशी आहे. म्हणून तुम्हा सर्वांना माता रमाई यांच्या जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि गाण्याची सुरुवात करतो. Thank you. कालकथित पद्मश्री नामदेवजी ढसाळ यांच्या चार ओळीनं बाबासाहेब आंबेडकरांना वंदन. हॅलो हॅलो, याचं थोडं मॉनिटर द्या. हॅलो. कालकथित पद्मश्री नामदेवजी ढसाळ लिहितात, आज जे काही आहे ही पुण्याई सर्व बाबासाहेब आंबेडकरांची आहे. म्हणून बाबासाहेबांसाठी चार ओळी म्हणाव्याशा वाटतात की तूच आहे माझ्या मनात, काल होता आज आहे उद्याही राहशील. तूच आहे माझ्या मनात, काल होता आज आहे उद्याही राहशील. तुझी जागा या हृदयातून हेरावून घेणारा अजून जन्मायचा आहे. तुझी जागा या हृदयातून हेरावून घेणारा अजून जन्माचा आहे. अरे तो जन्माला येईल तेव्हा ही पृथ्वी तरी असेल काय? अरे नसेल ही पृथ्वी, असेल एक नाव, डॉक्टर भीमराव, डॉक्टर भीमराव, डॉक्टर भीमराव. म्हणून आज बाबासाहेबांच्या मुळे आज आम्ही या ठिकाणी आहोत.
14 ऑक्टोबर 1956 साली नागांच्या नागभूमीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म तुम्हा आम्हाला मिळाला. आम्ही त्या गुलामीतून मोकळे झालो, जगायला लागलो, बोलायला लागलो. सन्मानात मोठे मोठे सोहळे बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळे करायला लागलो. म्हणून भीमाईच्या वासराचा, रामजीच्या लेकराचा, हे पायगुण असा भारी, जागा केला जग जेठी गा. हे झाला उजेड हा थोर, अन त्याला तो कड आभाळ, या दुबळ्याला आलं बळ, घुंगराची वाजे काठी गा. हे जलमल भीम बाळ, भीमाईच्या पोटी गा. हे बाबासाहेब आंबेडकरांना वंदन. संपूर्ण महामानवांना त्रिवार अभिवादन करून, सर्व महामातेंना त्रिवार अभिवादन करून, आम्हा गायकांचे गुरुवर्य महाकवी लोककवी वामनदादा कर्डक यांना नतमस्तक होऊन आज ही जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरी करतोय. म्हणून या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास काय? या महाराष्ट्रामध्ये दोनच असे राजे गाजले. एका राजाने आम्हाला तलवार दिली अन्यायाचं मूळ कापण्यासाठी, एका राजाने आम्हाला पेन दिला शिकून सवरून या देशाची शासनकर्ती जमात बनण्यासाठी. म्हणून या दोन राजांना ही पहिली मानवंदना. आणि एका राजाची उद्या जयंती आहे. रयतेचे राजे, जाणते राजे, शिवछत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जयंती असल्यामुळे तुम्हा सगळ्यांना जयंतीच्या ऍडव्हान्स मध्ये खूप खूप शुभेच्छा आणि त्या दोन राजांना वंदन. कालकथित गुरुवर्य प्रतापसिंग दादा बोदडे यांची ही लेखणी.
पहिले राजे. अरे मराठा मुलूख पुनीत झाला, हा मराठा मुलूख पुनीत झाला, शिवाजी राजा जन्मास आला. स्वाभिमानाची जो तो भाषा लागलाय बोलायला, स्वाभिमानाची जो तो भाषा लागलाय बोलायला, मग तवा शिवाजीचा भगवा झेंडा लागलाय डोलायला. हे पहिले राजे. आणि दुसरे राजे, अरे दलिताचं दुःख माया भीमान जाणलं, आम्हा दलिताचं दुःख माया भीमान जाणलं, बुद्धाच्या छायेत साऱ्यांना आणलं. अरे निळा तो झेंडा मानाने जेव्हा, निळा तो झेंडा मानाने जेव्हा लागलाय डोलायला, तवा एक एक माणूस हा, तवा एक एक माणूस हा लागला जय भीम बोलायला. लागलेत का जय भीम बोलायला? कोण कोण जय भीम करणार माझ्यानंतर? जरा हात वर. जय भीम करणाऱ्यांनी हात पाहिजे. एकदा माझ्यानंतर जोरदार जय भीम. जय भीम आमचा श्वास आहे, जय भीम आमचा प्राण आहे आणि त्याच जय भीममुळे आज तुम्ही आम्ही या ठिकाणी आहोत. म्हणून हे दोन्हीही राजे आम्हाला वंदनीय आहेत. म्हणून म्हणायचे काय?
Hello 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 hello.
दोनच राजे इथे गाजले, दोन राजे.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे, हा दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. रायगडावर, त्या रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. हा दलिताने दलिताचा राजा महाडी घोषित केला. दलिताने दलिताचा राजा महाडी घोषित केला.
दलिताने दलिताचा राजा महाडी.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. कि तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुट के मरते गए वो दुश्मन. अरे शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया. छत्रपति शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया और कलम चलाकर भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
हा दलिताने दलिताचा राजा महाडी घोषित केला.
दलिताने दलिताचा राजा महाडी घोषित केला. दलिताने दलिताचा राजा घोषित केला.
दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. या दोन राजांना ज्या महामातेंनी जन्म दिला, पहिली महामाता मा जिजाऊ की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला. दुसरी महामाता माता भीमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माता भीमाईने जन्म दिला. परंतु डॉक्टर बाबासाहेब वयाच्या 5व्या वर्षी असताना माता भीमाई बाबासाहेब आंबेडकरांना सोडून गेल्या आणि त्यानंतर बाबासाहेबांचं संगोपन मीरा त्यांनी केलं. अशा या महामाता पुन्हा या भारतात जन्माला यायला पाहिजे म्हणून प्रताप सिंग दादा बोदड लिहितात, एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने,
एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने,
हा एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने,
एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने.
क्रांती निखारे, हा क्रांती निखारे, हा क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने,
क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने, क्रांती निखारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने.
इथे शिंपली तिथे शिंपली अमृताची घागर, इथे शिंपली तिथे शिंपली अमृताची घागर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
क्या बात है. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानलं महात्मा ज्योतिबा फुलेंना, महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुरु मानलं छत्रपती शिवाजी महाराजांना. आणि त्या गुरूंचा आदर्श कसा आहे बघा की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरिबावर होणारा अत्याचार तलवारीच्या जोरावर मिटवला आणि तोच आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराजांचा घेऊन घटनेच्या माध्यमातून सर्वांना समानतेचे अधिकार दिले. म्हणून हे दोन्ही राजे वंदनीय आहेत. म्हणून म्हणायचं काय, शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला,
शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला,
हा रायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला. तोच निवाडा, हा तोच निवाडा, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
की तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. काही विरोधक लोक आहेत, ते म्हणतात की हम इस देश की घटना बदलेंगे, पण हे होणार नाही आणि आम्ही हे होऊ देणार नाही, कारण आम्ही जागे आहोत आणि जे झोपलेत दादा त्यांना तुम्हाला जागे करायचं आहे. म्हणून अशा लोकांसाठी चार ओळी प्रताप सिंग दादा लिहितात की आंबेडकर का इल्म बांटने की बात कर. इल्म यानी ज्ञान. आंबेडकर का, कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़ आज काटने की बात कर. कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, कटने की छोड़ आज काटने की बात कर. इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, अरे उस सर फिरे के हाथ छाटने की बात कर, हाथ छाटने की बात कर. शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला.
शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला.
शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला. तोच निवाडा, हा तोच निवाडा, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
परंपरेला, इथल्या परंपरेला, परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. परंपरेला प्रताप सिंगा
दोघे मारती ठोकर.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. एक त्या रायगडावर,
एक चौदार तळ्यावर. दोन राजे, हा दोन या राजांचा इतिहास काय आहे की रायगडाला जर आपण गेलं तर महाड चौदार तळ बाजूला आहे. 20 मार्च हा सगळ्यांना दिवस माहित आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्यासाठी जो लढा दिला, पाण्याचा लढा, 20 मार्च महाड चौदार तळाचा सत्याग्रह. आणि जर त्या काळात जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर काय झालं असतं ही कल्पना आहे. जर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज एका काळात असते तर काय झालं असतं ही कल्पना बघा काय आहे की है रायगड महाड की पहाड़ी चोटी पर, है रायगड, कि है रायगड महाड की पहाड़ी चोटी पर, लगता था हमें देखते थे वहां से वो मंजर के पानी के लिए लड़ रहा है कोई शेर बहादुर, पानी के लिए लड़ रहा है कोई शेर बहादुर. तब राजा शिवाजी बोले, वाह वाह रे आंबेडकर, वाह वाह रे आंबेडकर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर,
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
एक त्या रायगडावर एक, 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 त्या रायगडावर. जरा दोन्ही राजांसाठी दोन्ही हात वर पाहिजे सगळ्यांचे. झोपलेत का सगळे? वेळ जास्त झाला म्हणून असं वाटतंय. जयंती साजरी करतोय, जरा दोन राजांसाठी आपापले दोन्ही हात वर पाहिजे सगळ्यांचे, माझ्यासाठी नाही, दोन राजांसाठी सगळ्यांचे, कारण की या दोन राजांमुळे आज स्वाभिमानात आपण या ठिकाणी आहोत. दोन्ही हात वरती आणि ताला सुरा टाळ्या. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर. बाकी गुलाम आहात का सगळे? गुलाम नाही ना कोणी? जरा दोन्ही हात वरती, तुमची झोप जाईल. जरा दोन्ही हात वरती आणि ताला सुरातल्या टाळ्या. 1 2 3 गो. एक त्या रायगडावर, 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 एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. त्या रायगडावर एक एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. जय भीम.
Hello hello, Amol Rankamble.